भूमिपुत्र संघटना दिग्रसकडून शासकीय कर्मचारी नेमणुकीच्या ठिकाणी हजर राहत नसल्यावरून शोले टाईप आंदोलन. आज दिनांक सप्टेंबर तेरा रोजी भूमिपुत्र संघटना दिग्रसकडून अंदाजे बारा वाजताच्या सुमारास पाच मुख्य आंदोलक व समर्थक सह दिग्रस येथील शासकीय विश्रामगृह जवळ असलेल्या पशु चिकित्सालय दिग्रसला लागून असलेल्या पाण्याच्या टाकीवर चढून शोले टाईप विरुगिरी करत आंदोलन कार्य करण्यात आले. आंदोलकांकडून यापूर्वी दिग्रस तहसीलला आपल्या मागण्यांचे निवेदन दोन सप्टेंबर रोजी दिग्रस तहसीलला देण्यात आले होते. दर्शकांनी आपल्या चॅनलला प्रसारित मागील बातमी पाहावी. या मागण्यामध्ये संघटनेची मुख्य मागणी ही आहे की गावखेड्यातील सरकारी कर्मचारी त्यांना नेमून दिलेल्या खेड्यात हजरच राहत नसून आपली प्रशासकीय कामे ती दिग्रस येथूनच करतात. त्यामुळे गावखेड्यातील सर्वसामान्य नागरिकांना विविध दाखले मिळविण्याकामी मोठा त्रास सहन करावा लागतो. कित्येक चकरा माराव्या लागतात तरीही काम होत नाही. त्यामुळे शासकीय कर्मचारी नेमणुकीच्या ठिकाणी हजर राहत नसल्यास त्यांच्यावर विभागीय कार्यवाही करण्यात यावी. या आपल्या मागणीला न्याय देण्यासाठी महसूल प्रशासन व इतर प्रशासनांना जाग आणण्यासाठी आज पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार शोले टाईप आंदोलन भूमिपुत्र संघटनेकडून हाती घेण्यात आले. नगरपालिका व पोलीस प्रशासनाच्या विरोधाला न जुमानता संघटनेच्या सदस्याकडून टाकीवर चढण्याच्या पायऱ्यावर लावलेल्या काट्या, काटेरी झुडपे बाजूला सारून आंदोलक पाण्याच्या टाकीवर चढली. पोलीस प्रशासनातर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गुंडे सर आपल्या ताफ्यासह घटनास्थळी हजर होते. परंतु आंदोलकांनी महसूल प्रशासनाकडून जोवर कुणी आंदोलनस्थळी येत नाही व आपले समाधान प्राप्त होत नाही तोवर आंदोलन स्थगित करणार नसल्याची भूमिका घेतली. आज यवतमाळ येथे मुख्यमंत्री साहेब येणार असल्यामुळे महसूलची तसेच इतर प्रशासनाची मुख्य वरिष्ठ अधिकारी वर्ग यवतमाळला रवाना झाल्यामुळे काही काळासाठी महसूलतर्फे कोणीही उपलब्ध होऊ शकले नाही. पण लवकरच महसूलचे निवासी नायब तहसीलदार श्री तुपोने सर यांनी घटनास्थळ गाठून आंदोलनकर्त्यांची भेट घेतली व महसूल प्रशासनाकडून आपल्या मागण्यांची दखल घेतली असून तशा सूचना दिल्याचे पत्र आंदोलकांना दाखविले. सर्व कर्मचारी आता नेमणुकीच्या ठिकाणी हजर राहतील व सेवा देतील, सबब आपण आता आंदोलन स्थगित करावे. यापुढे तीच समस्या निर्माण झाल्यास आपण परत संविधानानुसार आंदोलन कार्य करू शकता, त्यामुळे तुर्तास आंदोलन स्थगित करा अशी समजूत घातली. त्यांच्या विनंतीला मान देऊन भूमिपुत्र संघटनेद्वारे आंदोलन स्थगित करण्यात आले. सदर शोले टाईप आंदोलन अंदाजे एक वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास थांबविण्यात प्रशासनाला यश मिळाले. आजचे दिग्रस येथील शोले टाईप आंदोलन करणाऱ्यामध्ये भूमिपुत्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री विशाल चव्हाण राहणार साखरा, श्री मांगीलाल चव्हाण मोख, भूमिपुत्र संघटनेचे दिग्रस तालुका प्रमुख श्री अंकुश राठोड, श्री रुपेश जाधव, श्री योगेश राठोड सर्व राहणार साखरा या मुख्य आंदोलकासह मोठ्या प्रमाणात समर्थक वर्ग ही सदर आंदोलनास हजर होता. आता बघूया प्रशासकीय सूचना आदेशाची. गाव खेड्यात सेवा देणाऱ्या सरकारी कर्मचारी वर्गाकडून नेमणुकीच्या ठिकाणी हजर राहून सेवा देणार की आणखी सामान्य जनतेच्या वतीने एखादी सामाजिक कार्य करणारी संघटना पुन्हा एखादे नवीन आंदोलन हाती घेणार? बघत रहा अशाच उत्कंठावर्धक सनसनाटी बातम्यांसाठी. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
अरे जमदार इकडे आले ना, तिकडे इकडे आले. हो या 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 ना. थांबा थांबा, एक मिनिट, दोन मिनिट, फक्त दोन मिनिटं काढा तुम्ही, त्याच्याबद्दल काही नाही.
तुम्ही सांगू नका ना, आमचं काम आहे ना ते.
काढा काढा, हो काढा तुम्ही नंतर.
तुम्ही सांगू नका, आम्ही सविस्तर तुम्ही सांगू नका.
फक्त दोन मिनिटं थांबू शकता ना? फक्त थांबा.
दोन मिनिट थांबा, सरकार साहेब.
तुम्ही सांगितलं दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
अरे सरकार ना तुम्ही तुम्ही कर्मचारी आहे
दोन मिनिटं, मी काय म्हणतो, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
काढू नका तुम्ही.
फक्त फक्त दोन मिनिटं,
तुम्ही सांगू नका ना, तुम्ही कोण आहे?
दोन मिनिटं. मी काय म्हणतो, फक्त फक्त कर्मचारी आहे काय?
मग काम करा ना तुम्ही, तुमचे काम तुम्ही करा, आमचे काम आम्ही करत आहोत.
दोन मिनिटं. नासिर भाई, हो नाही नाही, बरोबर आहे.
साहेबांना जे सांगितलं ते आम्ही करायला लागलो. नाही, नाही, साहेबांना बोलवा त्या.
नासिर भाई, ओ नासिर भाई, येते येते साहेब.
साहेबांना बोलवा.
हो दोन मिनिटं फक्त साहेब येतात, एक मिनिट थांबा जरा.
साहेबांना बोलवा.
साहेब आले की साहेब आले की
नाही, नाही, त्या साहेबांना सगळ्यांना माहित आहे ना.
दोन निवेदन दिलेलं आहे ना साहेब?
हो, निवेदन दिलेलं आहे.
दोन मिनिटं फक्त दोन दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं साहेब येऊ द्या फक्त. साहेब मी काय म्हणतो ऐका,
त्यांना येऊ द्या. निवेदन दिलं तुम्ही? नाही नाही,
दोन मिनिटं, एक मिनिट थांबा थांबा. मी काय म्हणतो, दोन मिनिटं फक्त येऊ द्या. मी काय म्हणतो ऐका ऐका, अहो दोन मिनिट, मी काय म्हणतो, साहेब येऊ द्या, साहेब येऊ द्या.
नाही नाही, तुम्ही तुम्ही दाखल काय करा.
अरे काटे लागत आहे ना, थांबा जरा दोन मिनिटं थांबा,
हो मग सरकार कशाला लावलं आहे? तुम्ही मगाशी वरती घेऊन जाऊन गेले, आता आम्हाला पाहून त्याला लावता का?
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा तुम्ही, दोन मिनिटं थांबून जा तुम्ही. मग तुम्ही तुम्ही जा ना तुम्ही, अहो तुम्ही जा, मी निवांतपणे थांबा जरा.
अरे तुम्ही जा, पण दोन मिनिट थांबा.
दोन मिनिट, दोन दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं फक्त.
जा तुम्ही आम्हाला जा तुम्ही, चला या.
अहो दोन मिनिटं थांबा फक्त, एक मिनिट.
नाही नाही, तुम्ही आम्हाला तुम्ही जा तुम्ही फक्त, अरे पण दोन मिनिट थांबा फक्त.
अहो दोन मिनिटं फक्त आम्ही सांगतो तुम्हाला, एवढंच आहे का फक्त, नंतर हे करा, ऐक दोन मिनिटं फक्त साहेब येईपर्यंत, फक्त फक्त साहेब येईपर्यंत.
काका तुमच्यावर ऑब्जेक्शन होईल बरं का, तुम्ही येऊ नका इथं,
अरे जमदार इकडे या ना लवकर.
तुम्ही येऊ नका ना.
दोन मिनिटं फक्त, एक मिनिट थांबा दोन.
अरे मग काम करा ना तुमचं, हे काम आहे का आम्हाला रोखायचं?
अरे हो ना, मग इकडे या ना तुम्ही,
लोकांना रोखू शकत नाही. या, या इकडे.
लवकर या.
काय म्हणा.
मग एक मिनिट, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं थांबा. मग तुम्ही साहेब आले की हे करा.
ए खाली ए, ऐकू येते का तुला चव्हाण? खाली ये, चल.
नाही नाही साहेब, आम्ही खाली आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही.
तुला मागण्याचं निवेदन दिलेलं आहे, खाली ये.
नाही नाही, निवेदन नाही आहे, असं नाही आहे साहेब.
वर यावं लागेल का मला?
या या साहेब, बिंदास या. असं थोडे आहे साहेब, तुम्ही दडपशाही करू शकत नाही. भारत माता की, भारत माता की, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की, भारत माता की.
अरे मग दुसरं सांग ना काय आहे ते.
अरे काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे सांगा.
चालू आहे म्हणा रेकॉर्डिंग संजय राठोड.
काय म्हणणं आहे?
दिग्रस तालुक्यातील कुठल्याही गावात ग्रामसेवक येत नाही, पटवारी येत नाही, सहाय्यक येत नाही, पशुवैद्यकीय कर्मचारी आरोग्य कर्मचारी येत नाही.
हा बरोबर आहे.
तहसीलदाराला घेराव टाका ना, जीव देत असते का?
बरोबर आहे ना मग, त्याचं बरोबर आहे, येतच नाही.
इथे जात असते का? तहसीलदाराला घेराव टाकायचा, मंत्र्याला घेराव टाकायचा,
मग ते कुठे आहे मग ते बरोबर सांगायला लागला ना तहसीलदार असं सांगलं, तहसीलदारला हे सांगते ना मग.
मंत्र्याला घेराव टाका ना. मंत्री आहे एवढे मोठे, पालकमंत्र्याला घेराव मारा ना, जीव द्यायला चालले का? हो ना, झालं. मंत्री आहे गावात, त्याला घेराव मारा ना.
ते येईल ना आता, ते येईल. मी तू तुपोन तुपोने बोलतो नायब तहसीलदार. तहसीलदार तहसीलदार साहेबांनी मला पाठवलं. तहसील तहसीलदार साहेब कोणत्या तरी कामात आहेत कुठेतरी. ते नऊ नऊ तारखेचं पत्र काढलेलं आहे. मंडळ अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी आमच्या लेवलवरून मुख्यालय हजर राहा म्हणून, मुख्यालय मुख्यालय गावात राहून कामे करा म्हणून त्याची प्रत एस डी ओ साहेबाला दिलेली आहे, गट विकास अधिकाऱ्याला दिलेली आहे, पंचायत समिती आणि तालुका कृषी अधिकारी हॅलो आणि तालुका आरोग्य अधिकारी, तहसील प्र प्रशासनाकडून कारवाई झालेली आहे. याची प्रत तुम्हाला सुद्धा व्हॉट्सअपवर पाठवलेली आहे म्हणून सांगितलं मला ऑफिसमध्ये. तरी आपणाला विनंती आहे, आपले आंदोलन बंद करून आपण खाली यावे ही प्रशासनातर्फे तुम्हाला विनंती आहे. आता हे हो नाही, आता येईल ना सर, आता हे नऊ तारखेचं पत्र आहे, येईल तुम्हाला ते, त्यांच्याकडून बी येईल, थोडा वेळ तर लागेलच आता, आहे का नाही? नाही नाही येईल तुम्हाला त्यांचे. हो आता कसं आहे, नाही येईल ना ते तुमच्या तुम्हाला येईल त्याच्याकडून. तहसील प्रशासनाकडून सर्व कारवाई झालेली आहे. नऊ तारखेलाच पत्र काढलेलं आहे, त्याची प्रत तुम्हाला सुद्धा पाठवलेली आहे. तरी तुम्ही खाली यावे, आपले आंदोलन बंद करावे अशी तुम्हाला तहसील प्रशासनातर्फे विनंती करण्यात येत आहे. हो आ हम्म. हम्म. नाही आता कसं आहे, मला तहसील प्रशासनातर्फे पाठवलं तहसीलदार साहेबांनी. मी हा त तहसील प्रशासनाचा निरोप घेऊन तुमच्याकडे आलो. माझी विनंती आहे तुम्हाला, तहसील प्रशासनाकडून कारवाई झालेली आहे. वर मला नाही येता येणार ना, वर नाही येणार येता येणार मला. नाही नाही नाही, मला ते बी बी पीचा वगैरे त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, मला काही येत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. पाठवलेली आहे, यांना डायरेक्शन दिलेलं आहे, त्यांच्या अधीनस्थ कर्मचारी यांनी मुख्यालयी राहून काम करावे आणि तहसीलदारच्या अंडरमध्ये जे मंडळ अधिकारी,
थोडस हात मागं घ्या ना.
हो,
ग्राम महसूल अधिकारी आहे त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, नेमून दिलेल्या गावात मुख्यालयी हजर राहून.
मग त्यांनी काय सांगितलं ते आता तुमच्या अंडरमध्ये जे आहे तहसीलदार आणि तलाठी आणि
आता आता साहेबांनी पत्र काढलेलं आहे, एक काम मुख्यालयी राहून करणारच.
निदान हे तरी मुक्कामाला राहायला पाहिजे ना साहेब.
हो हो, बिलकुल करणारच हे मुख्यालयी राहून हजर काम होते
अकरा ते पाच राहिले तरी काम होते लोकांचे.
हो,
लोकांचे.
हेलपाटे होते. तो
साहेबांनी डायरेक्शन
तेच ना,
म्हणणं बरोबर आहे साहेब म्हणे,
दिलेले आहे.
कारण की खेडेगावातील लोकांना किती त्रास होतो साहेबांना माहिती आहे.
हो हो, नाही नाही, बिलकुल बिलकुल बरोबर आहे.
जर हे म्हणजे खेडेगावात राहून जर ते काम करत नसेल तर ते राजीनामा द्या म्हणा. लाखो पोरं असेच बेरोजगार आहे, लोक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर करायला तयार आहे, वीस आणि तीस हजाराला करायला तयार आहे,
बरोबर आहे तुमचं म्हणणं. याचे रस्ता आहे पण साफच करून
काही हरकत नाही, तुम्ही आमचं आंदोलन हे याच्यावर अंमलबजावणी होणारच आहे, नाही झालं तर पुन्हा करा तुम्ही.
पण लोकांचे कामं झालं पाहिजे. आम्ही काय म्हणतो, जर हो जर पंधरा दिवसात नाही झालं पुन्हा करू.
पुन्हा पत्र देऊ, आठ आठ दिवस वाट पाहिजे, पुन्हा अर्ज द्यायचा आपल्याला.
आणखी साहेब मिटिंग घेऊन त्याला सूचना देणार आहे या पत्रानुसार अंमलबजावणी.
याच्या मोठा होईल म्हणा तर.